B ten न्यूजमध्ये आपले स्वागत. आज मंगळवार दिनांक तेरा रोजी सकाळी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन बेडग अंतर्गत नागरगोजेवाडी येथे पशुसंवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला. सदर शिबिरामध्ये गाय म्हैस तपासण्यात आली, दूध अनुदानबाबत चर्चा करण्यात आली, तसेच शासनाच्या विविध योजनांबाबत माहिती देण्यात आली. ही माहिती डॉक्टर के डी शेख व नेताजी सगर यांनी दिली. यावेळी संभाजी जाधव, ज्ञानोबा खाडे, सचिन नागरगोजे, सुरेश ओमासे, विष्णू नागरगोजे, सिद्धराम नागरगोजे, जयवंत नागरगो नागरगोजे, मोहन माने, पांडुरंग नागरगोजे, राजेंद्र नागरगोजे, मल्हारी नागरगोजे, अशोक नागरगोजे, मुकुंद नागरगोजे, मयूर थोरवे, अमोल ओमासे, दीपक ओमासे उपस्थित होते.
आज महाराष्ट्र शासनातर्फे आपण पशुसंवर्धन पंधरवडा राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना बेडग अंतर्गत नागरगोजेवाडी या ठिकाणी घेतलेला आहे. हा पशुसंवर्धन पंधरवडा घेण्याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की ज्या सर्व पशुधनाचं जंत निर्मूलन होणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याची जनजागृती करण्यासाठी आणि प्रत्यक्षात प्रत्येक पशुधनापर्यंत हे जंत निर्मूलनाचा औषध पोच झालं पाहिजे, जंत निर्मूलन हे शंभर टक्के झालं पाहिजे, हा मुख्य याचा उद्देश आहे. दुसरा उद्देश असा आहे की जे पुढच्या महिन्यामध्ये होणारी पशुगणना आहे ती पशुगणनेची माहिती प्रत्येक पशुपालकाला मिळावी आणि आपल्या पशुधनाची नोंद ही ऑनलाईन व्यवस्थितरित्या व्हावी. तिसरा मुद्दा असा आहे की ज्या गाई म्हशींना वंध्यत्व आलेले आहे, जे वारंवार उलटतात, गाभण राहत नाही, त्यासाठी औषधाचं वाटप, शेळी मेंढ्यांसाठी जंतनाशकाचं औषध वाटप आणि पशुधनाला सकस आहार. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की पाच रुपये अनुदानासाठी जो विषय सांगितलेला आहे की ज्यांचं अजून ऑनलाईन झालं नाही, अप्रुव्हल मिळत नाही किंवा तिथं ते दूध गाय दूध देत आहे तर मिल्किंग स्टेटसमध्ये इन मिल्क झालेलं नाही, ड्राय दाखवते आणि प्रत्यक्षात जे टॅग आहे तो त्यांच्याच नावाशी निगडीत आहे का, नावामध्ये बऱ्याचशा आधार कार्डाप्रमाणे नाव टाकलेलं नाही, स्पेलिंगमध्ये मिस्टेक झालेली आहे, अशा त्रुटींची पूर्तता करण्याचा आज हा महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. आणि बेडगमधील सर्व पशुधनासाठी या जंत निर्मूलनाचं औषध आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक भागामध्ये कार्यक्रम घेऊन या पद्धतीने आपण जनजागृती आणि पशुधनाचं संपूर्णपणे जंत निर्मूलन या कार्यक्रमाद्वारे करण्यात येणार आहे. आता जे आपल्याला दिलेली ही गोळी आहे फेबेंडाझोलची, हे गाभण जनावरांसुद्धा साठी शेप आहे. मोठ्या गाई म्हशीसाठी एक द्यायची आहे आणि जर एक वर्षाची पाडी रेडी असेल तिला सुद्धा आपण एक द्यायची, सहा महिन्याची असेल तर अर्धी आणि तीन महिने चार महिने असेल तर एका गोळीचे चार भाग करून आठवड्याला एक भाग द्यायचा. आज एक दिल्यानंतर वीस दिवसांनी एक आपण द्यायची. याच्यामुळे काय होईल की जनावरांचं दूध फॅटमध्ये सुद्धा वाढ राहील आणि खाण्यापिण्याचा समतोल राहील, त्याची प्रकृती सुधारेल आणि जंत निर्मूलन शंभर टक्के होईल. ज्या गाई म्हशी भरपूर चारा खातात पण अंग भरत नाहीत, प्रकृती सुधरत नाहीत, त्याला इथं शंभर टक्के रिझल्ट आहे. ही सर्वांसाठीच आपण आता देणार आहे. शेळ्या मेंढ्यांसाठी आपल्याकडे लिक्विडमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, पोल्ट्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी पशुवैद्यकीय दवाखाना बेडग आणि ग्रामपंचायत बेडगच्या वतीनं आणि नागरगोजेवाडी गजराज कला क्रीडा मंडळाच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
आतापुरतं.
दादा आहे, गाडी किती पाटील आहे.
आता लय हायटेक आहे सगळं.